आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, थोड्याच वेळात इथं आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी येणारे आणि तुमच्या सगळ्यांचा आवाज बनून पार्लमेंटमध्ये तुमची या परिसराची तसंच महाराष्ट्राची बाजू मांडणाऱ्या सुप्रियाताई सुळे, इथं उपस्थित असणारे ज्येष्ठ नेते जगन्नाथ बापू शेवाळे, सतीश मामा खोमने, तसंच सदाबापू सातव, माझे वडील राजूदादा पवार, एस एन बापू जगताप, तसंच शिवाजी भाऊ खटकाळे, विनिताताई बनकर, प्रियंकाताई शेनकर, प्रियाताई खारतोडे, तुकाराम भाऊ चौधर, बाळासाहेबजी थोरात, भारतभाऊ जाधव, उपस्थित असणारे सर्वच कंपनीचे पदाधिकारी, कर्मचारी, परमनंट असू द्या नाही तर कॉन्ट्रॅक्टवर काम करणारे सर्व कर्मचारी, बारामती कामगार कृती समिती याचे सर्व पदाधिकारी, उपस्थित असणारे कष्टकरी शेतकरी, तसंच सर्वच मान्यवर पत्रकार बंधू आणि भगिनींनो, लहानपणीपासून मी या परिसरामध्ये फिरलेलो आहे. बालविकास या शाळेमध्ये मी शिकलो. नंतरच्या काळामध्ये दोन तीन वर्षासाठी वालचंद नगरमध्ये असणाऱ्या एका शाळेमध्ये मी शिक्षण घेतलं. नंतर विद्याप्रतिष्ठान एम I D सीमध्ये माझी नववी दहावी झाली. त्यानंतर मी पुण्याला गेलो, त्यानंतर मुंबईला गेलो, नंतर परत खरं तर भारताच्या बाहेर शिकण्यासाठी जायचं होतं, पण त्यावेळेस जमलं नाही. मग व्यावसायिक क्षेत्रामध्ये आलो आणि मग तिथून व्यवसाय हा मी केला आणि आत्ता सुद्धा करतो. आणि दोन हजार सतरा पासून राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये मी काम करत आहे. बारामती कशी घडली हे लहानपणी मी आधी काय झालं हे समजून घेतलं, मी ऐकलं आहे. नंतरच्या काळामध्ये जेवढं काय मला समजतं, नाही तर ज्या दिवसापासून मला समजायला लागलं त्यानंतर मी गोष्टी बघितल्या, त्याचा विकास बघितला.
आणि ह्या सगळ्या गोष्टी बघत असताना एक गोष्ट मी अभिमानाने सांगतो की विकास होत असताना त्याचा जो पाया आहे तो जर कोणी रचला असेल तर ते आदरणीय पवार साहेब आहेत. तुम्ही सर्वांनी घर बांधलं असेल, काही लोकांचे बंगले सुद्धा असतील, काही जण फ्लॅटमध्ये राहत असतील, पण सगळ्यात महत्वाची गोष्ट काय की आपले आई वडील जेव्हा कष्ट करत होते, शेतकरी म्हणून, कष्टकरी म्हणून, तेव्हा ज्या छपराच्या घरामध्ये आपण राहिलो असेल, नाहीतर एक खोली दोन खोलीचं जे घर असेल आणि त्या घरामध्ये राहत असताना आपले आई वडील जेव्हा कष्ट करत होते आणि आपले आई वडील कमी शिकले असताना सुद्धा तुम्हा सर्वांना त्यांनी शिकवलं, वाढवलं. अनेक गोष्टी त्यांना सुद्धा करायच्या होत्या, पण त्या त्यांनी न करता तुम्हाला ताकद देण्याचा प्रामाणिकपणे त्यांनी प्रयत्न केला. आणि नंतरच्या काळामध्ये तुम्हाला हाताला काम मिळालं, एम I D C मध्ये तुम्ही परमनंट झाला, नाही तर कॉन्ट्रॅक्टवर काम करता. आणि आज तुमची आर्थिक परिस्थिती चांगली झाल्यानंतर त्याच दोन खोलीला अजून दोन खोल्या जर तुम्ही बांधल्या असतील, नाहीतर त्याच जाग्यावर ते घर मोडून तुम्ही बंगला बांधला असेल, तर मला आपल्या सर्वांना विचारायचंय की आज जर तुमचे चांगले दिवस असतील तर तुम्ही पूर्वीचे दिवस विसरणार आहात का? आपल्या आई वडिलांनी केलेले कष्ट तुम्ही विसरणार आहात का? आता ह्या सगळ्या गोष्टी मी लहानपणून लहानपणीपासून बघितलेल्या आहे. माझ्या जो काही मी आज आहे त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा कोणाचा असेल तर तो आदरणीय पवार साहेबांचा आहे, माझे आजोबा आप्पा साहेबांचा आहे, माझ्या आई वडिलांचा आहे. त्याच्यामध्ये अजितदादांचा सुद्धा वाटा त्याच्यामध्ये नक्कीच आहे. माझ्या कंपनीमध्ये काम करणारे जे सर्व कर्मचारी त्यांचा वाटा आहे. मला ज्या शिक्षकांनी शिकवलं त्यांचा त्याच्यामध्ये वाटा आहे. ज्या मित्रांनी मला मार्गदर्शन केलं राजकारणामध्ये आल्यानंतर जिल्हा परिषदच्या इलेक्शनमध्ये मी जेव्हा लढत होतो तेव्हा त्यावेळेस असणाऱ्या माझ्या मतदारसंघातल्या जनतेचा आणि मतदारांचा माझ्या चढणागणीमध्ये वाटा आहे. माझा जन्म हा बारामतीमध्ये झाला असला तरी मला लढायला जर कोणी शिकवलं असेल तर ते कर्जत जामखेडच्या लोकांनी शिकवलं आणि त्या मतदारसंघातल्या लोकांनी शिकवलेलं आहे. तर जसं जसं आपण पुढे जातो तसं तसं ज्या ज्या लोकांनी आपल्याला सहकार्य केलं, मदत केली, अशा लोकांना विसरून चालत नाही.
पण याच्यामध्ये जर काही लोक भूमिका बदलत असतील, काही प्रमाणात स्वहिताचा विचार करत असेल, तर मग पूर्वी केलेलं त्यांनी आपल्याला सहकार्य हे विसरून चालत नाही. पण ज्या विचाराबरोबर आपण आहोत, ज्यांच्यामुळे आपण आहोत, त्या लोकांना सुद्धा विसरून चालत नाही आणि त्यांच्याबद्दल खालच्या पातळीवर जाऊन बोलून तर नक्कीच चालत नाही असं माझ्यासारख्याला वाटतं. म्हणून आज मी माझ्या आजोबाबरोबर आहे, आज माझ्या नेत्याबरोबर आहे, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराबरोबर आहे. जो विचार मी लहानपणीपासून आत्मसात केला, माझ्या आई वडिलांनी सांगितलं, माझ्या आजोबांनी मला सांगितलं, ज्या ज्या लोकांना मी भेटलो त्या लोकांनी जो विचार मला सांगितला आणि जो विचार मी आत्मसात केला तो विचार सहजपणे तर सोडू शकत नाही. मग अशा पद्धतीने आज राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये मी काम करतोय. खरं तर एम I D सीच्या बाबतीत बोलायचं झालं तर मी जेव्हा आलो तेव्हा फेटा बांधून माझा सत्कार करण्याचं ठरवलं होतं, पण मी त्यांना विनंती केली की माझा मला फेटा बांधू नका. त्यांनी विचारलं का बांधू नका? मी त्यांना सांगितलं की मी ठरवलंय जोपर्यंत कर्जत जामखेडमध्ये एम I D C होत नाही तोपर्यंत मी फेटा घालणार नाही. आता माझ्या मतदारसंघामध्ये मी एम I D C का घेऊन चाललोय? कारण का एम I D सीचं महत्व हे मला माहिती आहे, कारण का बारामतीच्या एम I D सीचा विकास आहे मी माझ्या डोळ्याने तिथं बघितलेला आहे. तुम्ही जरा विचार करा.